श्री नवनाथ कथासार अध्याय सातवा, वीरभद्राची कथा. मच्छिंद्रनाथ हरेश्वराला गेल्यावर तेथे त्यांनी गदातीर्थावर स्नान केले व प्रदक्षिणा करू लागले. त्याचवेळी स्नानासाठी तिथे त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे शस्त्र घेऊन वीरभद्र आला होता. तेथे त्यांची व मच्छिंद्रनाथांची भेट झाली. उभयंतांनी एकमेकांना नमस्कार केला. मग तुम्ही कोण, कुठले, आपला पंथ कोणता अशी वीरभद्र विचारपूस करू लागला. तेव्हा वीरभद्राला मच्छिंद्रनाथ म्हणाले की ह्या देहाला मच्छिंद्र म्हणतात. आमचा नाथपंथ आहे. शैली, कंथा व मुद्रा ही आमुची भूषणे आहेत. हे ऐकून वीरभद्र म्हणाला की हे एक नवीन बंड माजवून पाखंडी वृत्तीने जगात मिरवणे हे तुम्हाला शोभत नाही. ह्या मुद्रा टाकून द्या, नाहीतर जागोजाग तुम्हाला याबद्दल पुष्कळ शिक्षा भोगाव्या लागतील. वेदविधीने ठरवून दिलेल्या धर्माविरुद्ध असलेला हा निराळा पंथ काढणारा तुमचा गुरु आहे तरी कोण? वीरभद्राचे हे भलतेच बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ रागाच्या भरात वीरभद्राला म्हणाला की अरे अधमा, तुझ्या दर्शनाने मला पुन्हा स्नान करायला पाहिजे. आता उगीच आपल्या कामाला जा, नाहीतर मी तुला शिक्षा करील. मच्छिंद्रनाथांचे बोलणे ऐकून वीरभद्राला राग आला. तो म्हणाला, अरे मूर्खा, आता मीच तुझा प्राण घेतो. असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्वाण बाण भात्यातून काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की अरे पतिता, उन्मत्तपणे वागून तू लोकात आपले अहित करून घेत आहेस. अरे धनुष्यबाण काढून मला ढोंग कशाला करून दाखवतोस? मात्र यामुळे तुझेच मरण ओढवेल. अरे अशा तऱ्हेची बहुरूप्याची ढोंगे करणारे पुष्कळ लोक येऊन गेले. तुझी ही सोंगे माझ्या समोर क्षणभर सुद्धा टिकाव धरू शकणार नाहीत. अरे शेळीच्या गळ्यातील स्तनातून दूध निघ निघते काय? आता तुझे आयुष्य संपले म्हणूनच तू येथे आलास असे मला वाटते. अशा तऱ्हेने उभयंतांची बरीच बोलचाल झाली. नंतर वीरभद्राने धनुष्यास बाण लावून मच्छिंद्रनाथांना रामाचे स्मरण करावयास सांगितले. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की राममंत्र तुला अपवित्र वाटला, पण पक्के ध्यानात ठेव की त्याच मंत्राने शंकर दुःखापासून मुक्त झाले व सुखी झाले. या मंत्राने वाल्मिकी तरला, तोच मंत्र मला पण तारील. आता तू सावध राहा. असे म्हणून त्यांनी झोळीतून भस्म घेतले व वज्रास्त्र सिद्ध करून फेकले. त्यामुळे वीरभद्राने सोडलेला बाण मच्छिंद्रनाथांस गवताच्या काडीसारखा वाटला. तो बाण मच्छिंद्रनाथांचा प्राण घेण्यास येत होता, पण भस्माच्या जोराने तो आकाशातच फिरू लागला आणि मच्छिंद्रनाथांच्या वज्रशक्तीने त्या बाणाचे पीठ झाले. यानंतर वीरभद्राने दुसरा बाण काढून नागास्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला.
नागास्त्रामुळे पृथ्वीवर प्रलय ओढवणार असे वाटले, पण ते पाहून मच्छिंद्रनाथांनीही आपल्या संरक्षणासाठी रुद्रास्त्र व गरुडास्त्र योजले. त्यामुळे वीरभद्राची शक्ती क्षीण झाली. अशा प्रकारे त्यांची झटपट चालू असताना प्रतापी वीरभद्राने वातास्त्र सोडले. हे पाहून मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्त्र योजले. नंतर वीरभद्राने अग्न्यास्त्र सोडले तर मच्छिंद्रनाथांनी त्यावर जलादास्त्र सोडले. अखेर ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी युद्धाच्या ठिकाणी येऊन मच्छिंद्रनाथांना शांत केले व वीरभद्रास जवळ बोलावून त्याची मच्छिंद्रनाथांशी मैत्री करून दिली व हा नाथ म्हणजे कवी नारायणांचाच अवतार आहे असे सांगितले. ते ऐकून तोही त्यांना वर देण्यास तयार झाला. म्हणाला की आजपर्यंत मोठमोठे बलवान असे असंख्य वीर जेरीस आणले आहेत, पण मच्छिंद्रनाथांसारखा वीर मला आढळला नाही. त्याचे गुरुजी धन्य होत. असे बोलून त्याने मच्छिंद्रनाथांना आलिंगन दिले व त्यांना तुमची काय इच्छा आहे म्हणून विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मी शाबरी विद्या साध्य केली आहे, त्यासाठी मला तुमचे साह्य असावे. मच्छिंद्रनाथांचे मागणे मान्य करून ऐकून वीरभद्राने मंत्राबर हुकूम असे करण्याचे वचन दिले. मग सर्व देवांनीही मच्छिंद्रनाथांना साह्य करण्याचे कबूल केले. नंतर मच्छिंद्रनाथांनी सर्व देवांना नमस्कार केला. ते विष्णूंच्या पाया पडले तेव्हा विष्णूंनी मच्छिंद्रनाथांना पोटाशी धरले व सांगितले की तुझ्या विद्येचे विद्येस माझे पूर्ण साह्य आहे. संकटकाळी माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य स्वरूपात प्रकट होऊन तुझ्या संकटाचे निवारण करीन. असे बोलून त्यांनी त्यास चक्रास्त्र दिले. नंतर शिवजींनी प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र, ब्रह्मदेवाने शापास्त्र व इंद्राने वज्रास्त्र दिले. कुबेराने सिद्धमंत्र दिला, वरुणाने वरुणास्त्र दिले. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर सर्व देवांना प्रसन्न करून घेतले व त्यांच्याकडून एक एक वर मिळवला. मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थानास जावयास निघाले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी देवांची प्रार्थना केली, मणिकर्णिकेचे स्नान करावे अशी माझी इच्छा आहे, तेवढी मनीषा आपण पूर्ण करावी. मच्छिंद्रनाथांची ही इच्छा सर्वांनी कबूल केली. मग लक्ष्मीकांतांनी त्यांना आपल्या विमानातून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर बसवले. त्यांचे जेवण, झोप, उठणे, बसणे वगैरे सर्व गोष्टी विष्णूंबरोबर वैकुंठात होत होत्या. वैकुंठात असताना मच्छिंद्रनाथ नेहमी मणिकर्णिकेचे स्नान करीत असे. <coughs> एकदा त्यांनी पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी बघण्याची त्यांना इच्छा झाली. ही इच्छा त्यांनी विष्णूजवळ बोलून दाखवली. त्यांच्या इच्छेनुरूप विष्णू त्यांना तेथे घेऊन गेले. वासुदेवाची ह्या नवनारायणांच्या समाध्या त्यांना दाखवल्या. त्या पाहून त्यांना आनंद झाला. मच्छिंद्रनाथ वैकुंठाला एक वर्षभर राहिले. तेथून शंकर त्यांना कैलासावर घेऊन गेले. तेथेही ते वर्षभर तेथे राहिले. शिवजींनी तिथे त्यांना स्नेह त्यांचा वाढवला. मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यांना अमरावतीस घेऊन गेले. तेथे ते तीन महिने राहिले. नंतर ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून नारद त्यांना सत्यलोकात घेऊन गेले. तेथे ते सहा महिने त्यांनी वास्तव्य केले. पुढे सर्व देवांनी त्यांना आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने ठेवून घेतले.
अशा प्रकारे एकंदर <coughs> सात वर्ष मच्छिंद्रनाथांनी स्वर्गात राहून पाहुणचार घेतला. नंतर सर्वांची आज्ञा घेऊन ते मृत्युलोकी यायला निघाले. तेव्हा सर्व देवांनी त्यांना अत्यंत आदराने सन्मानाने विमानात बसवून मृत्युलोकी आणून सोडले. नंतर मच्छिंद्रनाथ पुन्हा तीर्थाटनाला निघाले. श्रोते हो, थोडासा खोकल्याचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, त्यामुळे हळू आवाजात वाचन करत आहे. मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेले. तेथे वज्र भगवतीचे स्थान आहे. तेथे त्यांनी तीनशे साठ गरम पाण्याची कुंडे पाहिली. ती पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. तेथल्या सर्व तीर्थात स्नान करून ते अंबिकेच्या देवळात गेले व पुजाऱ्यास बोलावून कुंडाबद्दल कुंडांबद्दल विचारू लागले. तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की पूर्वी या ठिकाणी वशिष्ठ मुनींनी यज्ञ केला होता. त्या प्रसंगी सर्व देव येथे आले होते. त्यांनी स्नानाकरता गरम पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून कुंडाला आपापली नावे दिली व ते सर्व देव बारा वर्ष बारा दिवस येथे राहिले होते. यज्ञ संपल्यावर देव स्वस्थानी परत गेले, पण त्यांनी निर्माण केलेली ही कुंडे मात्र ठिकठिकाणी आहेत. कुंडाबद्दलची ही हकीकत ऐकून आपणही एक कुंड निर्माण करावे असा मच्छिंद्रनाथांनी विचार केला आणि लगेच त्यांनी त्रिशूळाच्या साहाय्याने कुंड खणून तयार केले व वरून मंत्र जपून भोगावतीचे पाणी निर्माण केले. त्यानंतर अग्निमंत्र जपताच अग्नीने त्या पाण्यात प्रवेश केला व त्या योगाने कुंडातील पाणी गरम झाले. नंतर आपण निर्माण केलेल्या त्या भोगावतीच्या कुंडात मच्छिंद्रनाथांनी स्नान केले व ते वज्रदेवीच्या देवळात गेले. नंतर त्यांनी देवीला त्या कुंडातील गरम पाण्याने स्नान घातले. वज्रदेवीने त्यांना शाबासकी दिली व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले. नंतर मच्छिंद्रनाथांनी ती देवीला विचारले की तुला वज्राबाई का म्हणतात? तर मच्छिंद्रनाथांच्या या प्रश्नावर देवी म्हणाली की वशिष्ठांच्या यज्ञात हवनाच्या वेळी इंद्र आले होते, पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यांना मान मिळाला नाही, म्हणून इंद्र चिडले व त्यांनी वज्राची प्रेरणा केली. <coughs> हे पाहून श्रीरामचंद्रांनी शक्तिमंत्राने दर्भ मंत्रून सोडला. त्यात मी प्रकट होऊन वज्र गिळून टाकले. <coughs> मग इंद्राने आपले वज्र मिळवण्यासाठी रामाची प्रार्थना केली. तेव्हा रामांनी इंद्राला वज्र परत दिले. त्याच वेळेस देवांनी व ऋषींनी मला वज्राबाई हे नाव दिले. यज्ञ समाप्त झाल्यावर सर्व देव स्नानास गेले. त्यानंतर रामांनी माझी येथे स्थापना केली. <coughs> त्याने माझी स्थापना करतेवेळी मला भोगावतीचे स्नान घातले, माझी प्राणप्रतिष्ठा केली. ते भोगावतीचे जल पुन्हा आज मला मिळाले. <coughs> पण श्रीरामांपेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस, ती म्हणजे त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले, पण तू मात्र गरम पाण्याची भोगावती येथे कायम ठेवलीस. मच्छिंद्रनाथ महिनाभर तिथे राहिले व नंतर देवीचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला निघाले. तर अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ कथासार अध्याय सातवा इथे समाप्त झाला आहे.
खोकल्यामुळे मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो की मला व्यवस्थितरित्या हा अध्याय वाचता आला नाही. तर आपल्याला विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. एकूण नवनाथांच्या कथासाराचे चाळीस अध्याय असणार आहेत. आपण ते लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत. येणाऱ्या दोन तीन दिवसात आपण जास्तीत जास्त वाचन करून याचे आपण पारायण संपूर्ण करणार आहोत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.